अब दूर तुझसे। जो तू मेरा हमदर्द है, जो तू मेरा हमदर्द है।
ओके, तर मित्रांनो आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर इथे तुम्हाला क्रिएट न्यूचं ऑप्शन असेल, सिम्पली यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर तुम्हाला सेकंड नंबरचा जो नऊ पॉईंट सोळाचा रिसिव्ह हा रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे आणि खाली तुम्हाला क्रिएटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. ठीक आहे, असा इंटरफेस आल्याच्या नंतर सगळ्यात पहिले तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल, बघू शकता इमेजचा. सिम्पली यावरती क्लिक करायचं किंवा तुम्हाला बॅकग्राऊंडचा ऑप्शन पण शो होऊ शकतो. तर सिम्पली तुम्हाला इथनं एक ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्याच्या नंतर याची जी लेंथ आहे ही तुम्हाला जेवढा म्हणजे जितका लांबा स्टेटस क्रिएट करताय, जितका सेकंदाचा तेवढ्या सेकंदापर्यंत तुम्ही याला घेऊ शकता. तर सिम्पली मी पंधरा सेकंदापर्यंत घेतो, तुम्ही तीस सेकंदापर्यंत पण घेऊ शकता तुमच्या हिशोबाने. जेवढा लंबा तुम्हाला स्टेटस क्रिएट करायचा असेल तेवढा लंबा तीस सेकंदापर्यंत पण घेऊ शकता, पण सिम्पल मी पंधरा सेकंदापर्यंतच घेतलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे लेअरचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता, यावरती तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे. वरती तुम्हाला परत मीडियाचा ऑप्शन दिसत असेल, या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला सिम्पल इथं काही फोटो दिलेले आहे, ते फोटो सिम्पली तुम्हाला एक फोटो हिरोचा फोटो ॲड करायचा आहे. यामध्ये तुम्ही तुमचा पण फोटो ॲड करू शकता, तुम्हाला ज्यांचा कोणाचा स्टेटस क्रिएट करायचा असेल त्यांचा फोटो इथे तुम्ही ॲड करू शकता, सिम्पली काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला याला असं वरती स्क्रॉल स्क्रॉल करायचं आणि याची जी लेंथ आहे ती शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला बॅकग्राऊंड आहे तिथपर्यंत. ठीक आहे, घेतल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय, परत स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्याच्या नंतर परत तुम्हाला एकदा लेअरवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर परत मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला सेकंड नंबरचा फोटो ॲड करायचा आहे, जो तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲड करू शकता. हे दोन्ही पण इमेजेस तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. ठीक आहे, टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर दुसरा फोटो आपण इथे अशा प्रकारे ॲड करून घेऊया. ॲड केल्याच्या नंतर याची जी लेंथ आहे ती तुम्हाला इकडे सरकवायची, पूर्ण लास्टपर्यंत घ्यायची आहे. ठीक आहे, घेतल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय आहे, इथे बघू शकता थोडासा मधला फोटो पुढं सरकूया. ठीक आहे, अशा प्रकारे घेतल्याच्या नंतर आपल्याला स्टार्टिंगला यायचं, एक नंबरच्या स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्याच्या नंतर वरला जो फोटो आहे हा पूर्ण या साईडला आपल्याला असं स्क्रॉल करायचा. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे स्क्रॉल करायचा आहे. स्क्रॉल केल्याच्या नंतर आणि सेकंड नंबरचा जो हिरोनीचा फोटो आहे हा आपल्याला इकडे स्क्रॉल करायचा आहे पूर्णपणे. ठीक आहे, अशा प्रकारे परफेक्टपणे झालेला आहे. तर पहिल्या फोटोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे तुम्हाला क्रोमाकीचा ऑप्शन असेल, बघू शकता चावीचं, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. असं इंटरफेस येऊन जाईल, पुढे चावी लागलेली आहे. त्यानंतर तुम्हाला आता इथे बघू शकता किती पंधरा सेकंद आहे, तर तुम्हाला साडेसात सेकंदापर्यंत इथे तुम्हाला फोटो पुढं स्क्रॉल करायचं. ठीक आहे, बघू शकता सात पाचपर्यंत केलेला आहे. त्यानंतर याला पूर्ण इकडं या साईडला स्क्रॉल करायचं आहे जिथपर्यंत याची जी लेंथ आहे बॅक लेंथ, ठीक आहे, इथपर्यंत. ठीक आहे, त्यानंतर परत तुम्हाला लास्टला यायचं आहे. लास्टला आल्याच्या नंतर इत बघू शकता इथपर्यंत आणि परत त्या फोटोला तिकडं स्क्रॉल करीत न्यायचं आहे. ठीक आहे, एकदम सोपं आहे. बघू शकता अशा प्रकारे नेल्याच्या नंतर बघू शकता लास्ट पोझिशनला आलेलं आहे. ठीक आहे, यामध्ये असं मूविंग लागून जाईल. त्यानंतर परत आपल्याला तेच सेकंड फोटोवरती क्लिक करायचं आहे. इथं कीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर हा फोटो साडेसात सेकंदापर्यंत आपल्याला इकडं स्क्रॉल करायचा आहे. बघू शकता अशा सात पाचपर्यंत घेऊन टाकूया आणि या फोटोला आपल्याला इकडं स्क्रॉल करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे मूविंग करायचं आहे, मूव. ठीक आहे, लास्टपर्यंत केलेलं आहे. त्यानंतर परत आपल्याला लास्टला यायचं आहे फोटोच्या आणि परत त्याला रिटर्न घेऊन जायचं. ठीक आहे, जिथपर्यंत जिथनं आणला आहे तिथपर्यंत याला परत आपल्याला स्क्रॉल करायचं आहे बॅक साईडला. बघू शकता अशा प्रकारे. ओके, तर एकदम परफेक्टपणे मूविंग यामध्ये लागलेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे दोन्ही पण फोटो मूव्ह होत आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक पी एन जी दिलेली, ही पी एन जी तुम्हाला सिम्पली ॲड करायची आहे. झूम करून घेऊया. पी एन जी ॲड केल्याच्या नंतर हिला असं झूम करून घ्यायचं आणि इथं परफेक्टमधून बा दोन्हीच्या मध्ये ॲड करायचं. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्या. त्यानंतर याची जी लेंथ आहे ही आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकावं लागेल. बघू शकता अशा प्रकारे शेवटपर्यंत घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं मी एक लिरिक्स व्हिडिओ दिलेला आहे, हा व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. आणि ते बघू शकता अशा प्रकारे थोडंसं झूम करून घेऊया जेणेकरून परफेक्टपणे ॲड होईल. आणि ते तुम्हाला खाली ब्लेंडिंग दिसत असेल, बघू शकता ब्लेंडिंगमध्ये यायचं आणि तुम्हाला याला मल्टिप्लायवरती सोडायचं आहे. ठीक आहे, मल्टिप्लायवरती सोडल्याच्या नंतर याला मधून भागी एकदम परफेक्टपणे ॲडजस्ट करून घ्या जेणेकरून हे परफेक्टपणे लेअर यावरती ॲड होतील. ठीक आहे, एकदम परफेक्टपणे ॲड झालेलं आहे, बघू शकता तुम्ही लेअर. त्यानंतर सिम्पली परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक हे दिलेलं आहे, बघू शकता टेम्पलेट. हा टेम्पलेट सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन तुम्हाला याला फुल स्क्रीन करायचं आहे, खाली सॉरी खाली येऊन आणि तुम्हाला खाली बघू शकता ब्लेंडिंगचा ऑप्शन असेल, यावरती तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर परत तुम्हाला एकदा लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला last border P N G दिलेली आहे. ही बॉर्डर पी एन जी कैची साईडच्या ऑप्शन जाऊन फुल स्क्रीन करायची आहे. फुल स्क्रीन झाल्याच्या नंतर हिची जी लेंथ आहे आपल्याला शेवटपर्यंत घेऊन लाग घेऊन टाकावं लागेल. ठीक आहे, तर सिम्पली आपण हिची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकूया. इथे बघू शकता अशा प्रकारे. तर आता तुमचा व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला आहे. मी सॉन्ग म्यूट करतो कॉपीराईटच्या इश्यूमुळे, तर तुम्हाला ऐकायला म्हणजे असं दिसेल. ठीक आहे, फक्त साऊंड आवाज येणार नाही. ठीक आहे, बघू शकता एकदम परफेक्टपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. एकदम परफेक्टपणे फोटो पण मूव्ह होत आहे. तर परफेक्टपणे आता आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. आता तुम्हाला सिम्पली करायचं काय, इथे बघू शकता कोपऱ्यात शेअरचा आयकन दिसत असेल, यावरती क्लिक करायचं आणि ज्या पण साईजमध्ये तुम्हाला एक्सपोर्ट करायचं असेल खाली इथं सेव्हच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही याला सेव्ह करून घेऊ शकता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. तर चला भेटूया नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.